हो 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 हो. संगत करावी सदा सज्जनाची, नको सावली त्या दुष्ट दुर्जनाची. आता सज्जन आणि दुर्जन ओळखायचा कसा? अरे संत सज्जनाची लागली समाधी, भवाची उपाधी तुटू लागे. अरे देहाला अवघ्या विठ्ठल डसला, दंशाने दवा तोची झाला. धर्माला सांगितलं एखादा दुर्जन या समाजामधनं बघून आण, पण धर्माला दिसला नाही दुर्जन महाराज. सगळे मला सज्जनच दिसतायत. दुर्योधनाला सांगितलं एखादा सज्जन निवडून आण, त्याला सज्जन सापडला नाही. मग संगत कुणाची करावी? होय महाराज म्हणतात, अहो जोहार मायबाप जोहार, अरे माझा मुळीच निराकारीचा ठिकाणा भक्तासाठी सोडिला जाणार, अन वस्ती करू काया पुरीच्या खुना, तुझं सांगेन तिची मायबाप. भक्त कोण आहेत? माऊली सांगतात आहेत, मी कशासाठी इथं या जगामध्ये आलोय? भक्तीचं महत्व वाढवण्यासाठी आलेलो आहे. मी पार्वतीच्या गळ्यातील हार ईश्वराचा सर्व श्रृंगार, आणि त्यांच्याच रजेने कारभार मी करतो की जी मायबाप. अरे अखंड डोळी पडला असतो, प्रेमाचा तुकडा मागून खातो, आणि माझ्या त्या धन्याला दुवा देतो की जी मायबाप. जोहार मी गातो, जोहार मी गातो, गातो, जोहार मी गातो, जोहार मी जोहार मी गातो, जोहार मी गातो.
जोहार मी गातो, जोहार मी गातो, जोहार मी गातो, गातो, जोहार मी गातो, गातो, जोहार मी गातो, गातो, जोहार मी गातो. अरे तुम्ही मुळीचा ठाव सोडू नका, विसरल्यास पामाल धक्का. या जगामध्ये तुम्ही का आलाय? जीवाला उद्देशून म्हटलेला आहे महाराज. हा तुम्हाला हात पाय दिले चांगलं, जोपर्यंत इंद्रिय धड आहे तोपर्यंत भक्ती करा. लहानपण वाया गेले नाही तारुण्या फुले, आणि म्हातारपणात मग काय शिल्लक उरले. कसे जाते आयुष्य संपून आणि कळतही नाही कधी येते अंधारून. माणसाचं आयुष्य म्हणजे बिनकाट्याचं घड्याळ आहे. आमचा देवीदास भारुड म्हणायच्या ऐवजी घरचं सांगत बसतोय.
हम्म.
खरं तर लहानपणी आई म्हणायची माझ्या लेकराला काही कळत नाही.
बरोबर.
लगेच झाल्या बायको म्हणाली याला आमच्या यांना काही कळतच नाही. आणि आता म्हातारपणी लेकरं म्हणते आमच्या बापाला काही कळत नाही. आयुष्य असंच गेलंय. नको लाग लाग तू ये माग माग माग, अरे जाऊ नको लाग लाग तू ये माग माग माग.
जाऊ नको रागा रागा तू ये माझ्या माग माग, जाऊ नको रागा रागा तू ये माझ्या माग माग.
आम्ही बारा तिथली शेवटी तोही विजाली आणि ज्ञानदेवी आज्ञा केली की जी मायबाप जोहार मी गातो गातो जोहार मी गातो, जोहार मी गातो गातो जोहार. जोहार मी गातो गातो जोहार मी गातो.